झालेला आहे.
देशाचे सर्व नागरिकांची इच्छा होती की पाचशे वर्षापासून जो प्रलंबित विषय आहे राम मंदिराचा, तो मार्गी लागावा आणि राज देशाचे पंतप्रधान लाडके नरेंद्रजी मोदी साहेब यांनी तो प्रश्न मार्गी लावला. आज प्रभू रामचंद्रांची स्थापना अयोध्येमध्ये झालेली आहे आणि आम्हाला नक्कीच सगळ्यांना आनंद झालेला आहे. पूर्ण नागरिकांना, देशातल्या सर्व जनतेचा एक वेगळा आनंद आहे. आज दिवाळी साजरी करतायत आणि मी या ठिकाणी सर्वांना विनंती हीच करणार आहे की देशाचे लाडके पंतप्रधान मोदीजींनी आपल्या सगळ्यांच्या स्वप्न पूर्ण केलेलं आहे. आपण सगळ्यांनी या स्वप्नाचा पुन्हा सगळ्यांनी आनंद घेतला पाहिजे आणि उत्साहात आजचा हा प्रभू रामचंद्रजींच्या आगमनाचा उत्सव साजरा केला पाहिजे.
तर आपण एक मंत्री पदावर असून सर्व आपल्या भारताच्या जनतेला आवाहन काय करणार आहे आजच्या दिवसाच्या?
मी सांगितलं ना, पाचशे वर्षापासून जो प्रलंबित विषय होता तो आज मार्गी लागलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला एक वेगळा आनंद आहे आणि हा आनंद आम्ही सगळ्यांना उत्साहात आणि आनंदात साजरा करतो.
सर, दरवर्षीप्रमाणे आनंद स्वीट तर्फे मागच्या वेळेस मोदीजींनी तीनशे सत्तर कलम जेव्हा रद्द केली, त्या दरम्यान आनंद स्वीट यांचा परिवार यांच्यातर्फे तीनशे सत्तर किलोचा लाडू वाटला गेला. त्याच्या आधी एकशे एकावन्न किलोचा आणि यावेळेस पाचशे एकावन्न किलोचा राम चरणी त्यांनी तो लाडू केलेला आहे. मराठवाड्यात हा पहिल्यांदा आहे आणि अन्नदान करण्यामध्ये आमच्या सिडकोड भागात, संभाजीनगर शहरामध्ये सगळ्यात मोठा परिवार म्हणून आम्ही त्यांना मानला जातो. आनंद शेठ करता एकदा जोरदार श्रीराम. हा परिवार तसाच बोला बोला काय करू.
जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.
लाडू बनाने को कितना दिन लगा, क्या लगा?
लड्डू की तैयारी तो बहुत दिन से चालू थी.
कितना किलो का लाडू है?
पाँच सौ इक्यावन.
कितना खर्चा है अंदाजा, ऐसा कुछ?
खर्चा
कितना लोग मिलके कर रहे हैं अपने?
अकेले नहीं करते.
आज आपने लाडू का जो है आज यहाँ पे पूजे के मौके पर लेकर आए हैं, क्या क्या उसका क्या कैसे कैसे कार्यक्रम आपने आयोजित किया है?
ये बच्चों ने बोला, ये मेरी अ, तो राम को प्रसाद बांटना था और अयोध्या में बहुत सा अ, अगरबत्ती बना रहे, ताला बना रहे, तो मैंने पप्पा से बोला कि अपन लड्डू बनाते करके.
राम को प्रसाद बांटना.
राम मंदिर में वहाँ पर प्राण प्रतिष्ठा हुई अयोध्या में, इसके लिए पाँच सौ इक्यावन किलो का लाडू का प्रसाद बना के लाया है।
हमारा सपना पूरा हुआ. अयोध्या में जो श्री राम का मंदिर बना, आज हम सबके दिल की बात हो गई. जय श्री राम.
मला भेटला नाही मला.
ऑलरेडी दिलं.
रेडी का?
एक तास दिलं.
कराड साहेब, आजचा क्षण जो आहे तो सुवर्णाक्षराने लिहावा असा क्षण आहे. एकीकडे अ, अयोध्येत उत्सवच नाही तर सर्व देशामध्ये उत्सव मनवला जातो. जग साता समुद्रापार हा उत्सव आहे. आजचा दिवस महत्वाचा कसा?
आपण नेहमीच म्हणतो देव, देश आणि धर्म. आज आम्हाला प्रत्यक्षात या मानवभूमीवरती, पृथ्वीवरती राम अवतरले असं वाटतं. पाचशे वर्षापूर्वीची पासूनची आमची इच्छा होती, आकांक्षा होती, जिथं रामाचा जन्म झाला त्या ठिकाणी चांगलं भव्य मंदिर असावं. ते होत नव्हतं, पण आज आपल्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय मोदी साहेब यांच्या करकमलाद्वारा भव्य असं राम मंदिराची मंदिरामध्ये रामललाची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. म्हणून सर्वांमध्ये फक्त भारतातीलच नाही तर संपूर्ण जगभरातील हिंदू बांधव भगिनी, छोटे मोठे सर्वांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. आणि मी संभाजीनगर शहरामध्ये आहे. शेकडो मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठेनंतर एक आनंदोत्सव साजरा होतोय. रांगोळी असतील, मग रामाची मूर्ती असेल, रामाची प्रतिमा असेल, फोटो असतील आणि सर्व दीप ज्वलन असेल, फटाके असतील, सोडून आनंदोत्सव, मिठाई वाटून आनंदोत्सव साजरा केला जातो. आमच्यासाठी खूप महत्वाचं आहे.
छत्रपती संभाजीनगर पूर्णपणे भगवमय झालंय. पाहू तिथं भगवा कलर दिसतोय. हा हे भगवत चित्र निर्माण करण्यासाठी किती कष्ट करावं लागलं, किती त्याग करावा लागला?
सर्व हिंदू मी एकत्र येऊन हा हे काम केलेलं आहे. अर्थात आम्ही सर्व आहोतच, पण सर्वांनी जसा प्रयत्न केल्यानंतर काय काम होतं ह्याचं आज उदाहरण आहे. कुठलंही मंदिर त्या ठिकाणी हजारो शेकडो लोक आहेत, कुठलंही मंदिर छोटा असो मोठा असो, आणि सर्व आमचे हिंदू बंधू भगिनी आज रस्त्यावरती उतरलेले आहेत. म्हणून सर्वांच्या प्रयत्नातून हे यश आलेलं आहे आणि आम्ही सर्वजण आज खूप आनंद.
किराडपुरा स्थित श्रीराम मंदिरात उभे आहोत. या मंदिराचा इतिहास असा आहे की हा जो परिसर आहे मौजे जसवंतपूर आहे, त्यातला मोहल्ला किराडपुरा आहे. यामध्ये श्रीरामाचं फार जुनं मंदिर आहे, त्याला जवळजवळ साडेतीनशे वर्षाचा इतिहास आहे. महाराजा जसवंतसिंह ज्यावेळेला इथे होते त्यावेळेला त्यांचं हे प्रार्थना स्थळ होतं आणि एन आठ मधील जे गार्डन आहे आणि जो तलाव आहे तिथे त्यांचे महल आणि तो त्यांचा तलाव होता. महाराज तीन वर्ष इथे होते. त्यांचं हे प्रार्थना स्थळ इथे, याला श्रीरामचंद्र मंदिर मठ बालाजी ट्रस्ट असं ट्रस्टचं नाव दिलेलं आहे. एकोणीसशे एकोणनव्वदला सरकारने ट्रस्टच्या ताब्यात ह्या सर्व जमिनी आणि देवस्थान दिल्यानंतर या देवस्थानचा आपण पुनर्जीवित जीर्णोद्धार केलेला आहे. आज या ठिकाणी श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेचा उत्सव आपण या मंदिरात जो अयोध्येला होतोय तो या मंदिरात आपण साजरा करत आहोत. संपूर्ण जगात आणि देशात दिवाळी साजरी होते, परंतु आमच्या राम मंदिरात आज आम्ही महादिवाळी साजरी करत आहोत. हा अत्यंत आनंदाचा क्षण आहे की आज आपले अयोध्येमधील रामाची प्राणप्रतिष्ठा होते, ज्यासाठी आज आपण सर्वजण उत्सुक आहात. आपणाला या निमित्ताने राम मंदिराच्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो आणि आपणही सर्वांनी या आनंदात सहभागी व्हावं आणि सायंकाळी दीपोत्सव करावा अशी आमची आपल्या आग्रहाची विनंती आहे. प्रत्येकाने आपल्या घरावर पाच दिवे लावावेत आणि आपल्या नजीकच्या मंदिरात जाऊन आनंदोत्सव साजरा करावा, हीच आमची नम्र विनंती आहे. आणि वेळ मिळाल्यानंतर केव्हाही श्रीरामचंद्र मंदिर मठ बालाजी ट्रस्ट स्थित राम मंदिर किराडपुरा येथे दर्शनासाठी यावे, हीच आग्रहाची विनंती आहे.